आज धडाकेबाजच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी साहेब, ठाणे जिल्हा यांच्यामार्फत सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना निवेदन दिलेलं आहे की RTE right to education कायद्याअंतर्गत ज्या शाळा विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणापासून वंचित ठेवत आहेत, त्यांना गणवेश देत नाही आहेत, पाठ्यपुस्तकं देत नाही आहेत, अशा शाळांवरती कारवाई काय करावी. यामध्ये दिवा शहरातील ही शाळा आहेत आणि ठाणे शहरातील शाळा आहेत. तसेच या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शाळा अशा विद्यार्थ्यांना ज्या सवलती असूनही देत नाहीत, अशा शाळांवर कारवाईची मागणी केली आहे. सर्व शाळा व्यवस्थापनाने RTEमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तके सर्व काही मोफत देण्यात यावे. जो जो केंद्र सरकारचा GR आहे त्यानुसारच आम्ही मागत आहोत. त्यानुसार त्यांनी जर फ्रीमध्ये मुलांना दिले नाही तर यापुढे आम्ही इथे तिथे नाही तर शाळेवर येऊन सर्व पालकांना घेऊन आम्ही आंदोलन करू, एवढं सर्वांनी लक्षात ठेवावं. आमची लढाई ही सामान्य विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी आहे. महाराष्ट्र शासनाने यामध्ये याची दखल घ्यावी, कारण हा जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, गणवेश मोफत मिळाले पाहिजे आणि पाठ्यपुस्तके मोफत मिळाले पाहिजेत. एवढी आम्ही सरकारला विनंती करतो की त्यांनी सर्व शाळांना आदेश काढून या विद्यार्थ्यांना सर्व सवलती देण्यात याव्या.